नंदुरबार जिल्हा महाविकास आघाडी सरकारच्या वतीने राज्य सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. डेंगर मारो आंदोलन करत मालवण येथील घटनेचा केला निषेध. राजगड मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्यानंतर शिवभक्तांमध्ये तीव्र रोष असून आज नंदुरबारमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सत्ताधारी महायुतीच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमांना डेंगरा मारो आंदोलन करण्यात आले. खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आमदार के सी पाडवी, शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन संपन्न झाले. या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. सत्ताधारी महायुतीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
सध्याच्या सरकार हे एवढं भ्रष्ट आहे, शिवरायांचा पुतळा मध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. फक्त अकरा टन वजन पेलू नये इथपर्यंत अशा लो क्वालिटीचं काम करणारे हे भ्रष्ट सरकार आहे. हे मानवतेच्या पलीकडे आहे. यांनी कृत्य केलेलं आहे, त्यांना शरम देखील नाही. पंत या भारताचे पंतप्रधानांनी माफी मागितली, परंतु हे भ्रष्ट सरकार जे मुख्यमंत्री उपमुख्य दोन्ही यांनी माफी देखील मागितली नाही. एवढे हे नीच लोक आहे. हे सरकारला या पदावर राहायचे काही लायकीचे नाही, कारण महाराजांचं जे विश्वाचं जे दैवत आहे तो पुतळा बांधताना देखील यांनी एवढा भ्रष्टाचार केला आहे. याच्या पलीकडे यांना क्षम नाही.
महाराष्ट्र राज्य हे किंवा किंबहुना देश, भारत देशामध्ये परदेशामध्ये शिवाजी महाराजांवर एक प्रकारचं संशोधन होतं. इतिहास या देशाचा आहे, शिवाजी महाराजांचा दे हा देश ओळखला जातो. त्या देशामध्ये या देशाचे माननीय पंतप्रधान येतात काय, पुतळ्याचं अनावरण करतात काय, आणि आठ महिन्याने तो पुतळा कोलॅप्स होतो. हे पूर्ण देशाला लाजिरवाणी गोष्ट आहे. देशाचं नाव परदेशात जगात बदनाम होतं आहे आणि याला कारणीभूत या देशाचे पंतप्रधान असतील, या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन जे आहेत ते, म्हणजे यांचं हे एक या देशामध्ये भ्रष्टाचाराशिवाय दुसरा यांचा पर्याय नाही. अडतीस कोटीचा पुतळा उभारणं आणि तो आठ महिन्यात कोलॅप्स होणं, प-, पडणं ही पूर्ण देशाची नाच नाचक्की आहे, देशाचा अपमान आहे. नेहरूंनी बनवलेला नेहरूंनी ब-, बनवलेला पुतळा किंवा त्यांच्या कालावधीत झालेला पुतळा आजही आणि तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचे झालेले पुतळे हे सगळे अबाधित आहे. पण असाच एक पुतळा आहे तो या पापी माणसाच्या हातून अनावरण झालेला आणि या राज्याचे मुख्यमंत्री यांना फक्त भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काय कळत नाही, अशा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेला पुतळा आठ महिन्यात कोलॅप्स होणं, पडणं हे पूर्ण देशाचं फार मोठं एक बदनामी आहे.